नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. TET exam 2025 successfully complete झाली, रिझल्ट प्रोसेससुद्धा कंप्लीट झाली. पण आता हजारो विद्यार्थ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, जॉब मिळाली नाही तर आता पुढचं काय? खरं सांगायचं तर टेटमध्ये सगळ्यांना जागा मिळणं प्रॅक्टिकली शक्यच नाही. काहींचा कट ऑफच्या थोडक्या फरकाने नंबर लागणार नाही, काहींचा मीडियम मिसमॅच होईल, तर काहींना प्रिफरन्समध्ये चान्स मिळणार नाही. पण करिअर इथेच थांबत नाही, कारण टेटशिवाय अजून खूप मोठ्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत. MPSC शिक्षक भरती, जिल्हा परिषद भरती, केंद्रीय विद्यालय, नवोदय, CTET or TET based recruitment, SSC, UPSC exams. आज आपण हाच मोठा विषय डिटेलमध्ये समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुम्हाला स्टेप बाय स्टेप समजणार आहे कोणत्या एक्झाम्स अजून बाकी आहेत, एलिजिबिलिटी काय आहे, प्रिपरेशन कशी करायची आणि खरं फ्युचर कुठे सिक्युअर होऊ शकतं. म्हणून तयार राहा, कारण हा व्हिडिओ होणार आहे तुमच्यासाठी एकदम करिअर गायडन्स मास्टर क्लास. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण टेटची मर्यादा समजून घेऊया. मित्रांनो, सर्वात आधी आपल्याला एक वास्तविकता स्वीकारायला हवी. टेट एक्झाम हा टीचिंग करिअरसाठी एक मोठा दरवाजा आहे, पण तो एकमेव दरवाजा नाही, कारण या एक्झामला मर्यादा आहेत. आता त्या मर्यादा नीट समजून घेऊया. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया candidates versus vacancies unbalance ratio. दरवर्षी टेटसाठी लाखो विद्यार्थी अर्ज करतात, पण उपलब्ध जागा फक्त काही हजार असतात. उदाहरणार्थ, जर 3 लाख कॅन्डिडेट्स एक्झाम देत असतील आणि फक्त 15,000 जागा असतील, तर साधं गणित आहे, फक्त 5% लोकांचंच सिलेक्शन होणार, म्हणजेच 95% लोक नॅचरली बाहेर राहणार. इथे मेरिट लागला नाही म्हणून स्वतःला फेल्युअर समजायचं नाही, कारण सिस्टीममध्ये जागाच कमी आहेत. आता बघूया कट ऑफचा हाय लेवल. टेटमध्ये कट ऑफ नेहमी जास्त हाय जातो, कारण एक्झाम देणारे कॅन्डिडेट सगळे शिक्षित आणि कॉम्पिटेटिव्ह असतात. रिझर्वेशन प्लस ओपन कॅटेगरी कॉम्पिटिशनमुळे काही कॅटेगरीजमध्ये तर कट ऑफ क्रॉसिंग जवळजवळ अशक्य वाटतो. फॉर एक्झाम्पल, SEBC किंवा OBC कॅटेगरीमध्ये कट ऑफ 120 गेला, पण कॅन्डिडेटला 118 मिळाले, तर 2 मार्क्समुळे जॉबची संधी हातातून गेली. पण याचा अर्थ तो कॅन्डिडेट कमी इंटेलिजंट आहे असा होत नाही, फक्त सिस्टीममध्ये जागाच मर्यादित आहेत. आता बघूया point number 3, reservation and category distribution.
रिझर्वेशन पॉलिसीमुळे काही कॅटेगरीजला जास्त फायदा होतो तर काहींना कमी. जर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर कट ऑफ एवढा हाय जातो की मेजॉरिटी कॅन्डिडेट्स बाहेर पडतात. Rural versus urban preference, women reservation, PWD quota या फॅक्टर्समुळे अनेकदा डिझर्विंग कॅन्डिडेट मेरिट लिस्टमध्ये जरी आले तरी ॲक्च्युअल अपॉइंटमेंटमध्ये नंबर लागत नाही. म्हणजेच रिझर्वेशन हा देखील एक मर्यादा फॅक्टर आहे. Point number 4, medium and subject mismatch. TET merit लागला तरी ॲक्च्युअल अपॉइंटमेंटमध्ये मीडियम मिसमॅचमुळे अडचण येते. फॉर एक्झाम्पल, कॅन्डिडेटने इंग्लिश मीडियम B.Ed केलं आहे, पण ज्या डिस्ट्रिक्टमध्ये जागा आहेत तिथे रिक्वायरमेंट मराठी मीडियमसाठी आहे. सायन्स, मॅथ्स सब्जेक्टची मागणी जास्त आहे, पण हिस्ट्री ऑर जॉग्रफीला कमी आहे. यामुळे मेरिट लिस्टमध्ये नाव असूनसुद्धा पोस्टिंग मिळत नाही. हा एक मोठा हिडन प्रॉब्लेम आहे. जॉग्राफिक लिमिटेशन. TAIT Merit लागला तरी तुम्हाला पोस्टिंग कुठे मिळते हे तुमच्या हातात नसतं. दूरच्या जिल्ह्यात, रुरल भागात किंवा बॉर्डर डिस्ट्रिक्ट्समध्ये जॉब मिळण्याची शक्यता असते. सगळ्यांना पुणे, नागपूर, मुंबईसारख्या शहरात पोस्टिंग मिळणार नाही. काहीजण जॉब एक्सेप्ट करत नाहीत, कारण घरापासून खूप दूर असतं. म्हणून TAIT Merit लागला तरी प्रॅक्टिकल प्रॉब्लेम उभा राहतो. आता बघूया point number 6, competitive nature and one time chance. TET अटेम्प्टमध्ये सगळ्यांनी मॅक्झिमम एफर्ट घेतलेला असतो. तुम्ही फेल झालात म्हणजे तुम्ही कमी इंटेलिजंट नाही, फक्त कॉम्पिटिशन एक्स्ट्रीम आहे. शिवाय एक्झाम शेड्यूल इरेग्युलर असतो, दरवर्षी होत नाही. म्हणजे एकदा मेरिट लागला नाही तर नेक्स्ट अटेम्प्टची वाट पाहावी लागते. हा अनसर्टेनिटी फॅक्टर खूप मोठा आहे. आता बघूया पॉईंट नंबर 7, सायकोलॉजिकल प्रेशर. टेटला प्रिपेअर करणाऱ्या कॅन्डिडेटवर खूप मोठं प्रेशर असतं. घरच्यांची अपेक्षा, समाजातला दबाव, friends and relatives comparison. Merit लिस्टमध्ये नाव आलं नाही की लोक डिमोटिवेट होतात. काही जण तर टीचिंग सोडून दुसऱ्या फील्डमध्ये शिफ्ट होतात. हे सगळे फक्त टेटची मर्यादा समजून घेतल्यावरच कमी होऊ शकतं. म्हणजेच मित्रांनो, टेट हा एक गोल्डन चान्स आहे, पण त्याला मर्यादा आहेत. कॅन्डिडेट जास्त, जागा कमी, cut off high, reservation, medium mismatch, location problem हे सगळे फॅक्टर्सला अनसर्टेन बनवतात. म्हणून फक्त टेटवर करिअर डिपेंड ठेवणं ही एक मोठी चूक आहे. पुढच्या स्टेपमध्ये आपण पाहणार आहोत की जर TAIT Merit लागला नाही तर अजून कोणते डोअर्स ओपन आहेत. आता बघूया स्टेप नंबर 2, MPSC शिक्षक भरती. मित्रांनो, टेट ही एक गोल्डन एक्झाम आहे, पण जसं मी स्टेप 1मध्ये सांगितलं, त्याला मर्यादा आहेत. मग आता आपण शोधणार आहोत टेटशिवाय दुसरा मोठा ऑप्शन, MPSC शिक्षक भरती. ही रिक्रुटमेंट खरं तर हजारो उमेदवारांसाठी आशेचा किरण आहे. आता बघूया यामधला पॉईंट नंबर 1, MPSC शिक्षक भरती म्हणजे काय?
MPSC म्हणजेच महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी रिक्रुटमेंट बॉडी आहे. शिक्षण विभागातील शिक्षक भरती देखील आता MPSCच्या माध्यमातून होणार आहे. याचा अर्थ रिक्रुटमेंट प्रोसेस अजून ट्रान्सपरंट, एक्झाम बेस्ड आणि सेंट्रलाइज होतो. यामध्ये ZP schools, government schools, junior कॉलेजेसमधील शिक्षक भरती केली जाते. म्हणजे TAIT Merit लागला नाही तरी MPSC exam हा एक पॅरलल डोअर उघडतो. आता बघूया पॉईंट नंबर 2, एलिजिबिलिटी क्रायटेरिया कसा असणार आहे. MPSC शिक्षक भरतीसाठी एलिजिबिलिटी साधारणपणे B.Ed किंवा D.Ed plus graduation or post graduation आहे, पण सब्जेक्ट वाईज एलिजिबिलिटी महत्त्वाची आहे. फॉर एक्झाम्पल, मॅथ्स ऑर सायन्ससाठी सायन्स ग्रॅज्युएशन प्लस B.Ed आवश्यक. लँग्वेजेससाठी त्या सब्जेक्टमध्ये डिग्री प्लस B.Ed आवश्यक. रिझर्वेशन आणि एज रिलॅक्सेशन देखील MPSCमध्ये लागू असतात. म्हणजेच एलिजिबिलिटी स्ट्रक्चर टेटसारखाच, पण प्रोसेस थोडा वेगळा आहे. आता बघूया पॉईंट नंबर 3, एक्झाम पॅटर्न कसा असणार आहे. MPSC शिक्षक भरतीमध्ये रिटन एक्झाम प्लस इंटरव्ह्यू अशा दोन स्टेजेस असू शकतात. रिटन एक्झाममध्ये सामान्य ज्ञान, शिक्षणशास्त्र, बालमानसशास्त्र आणि सब्जेक्ट नॉलेज तपासलं जातं. इंटरव्ह्यूमध्ये तुमची communication, teaching aptitude and problem solving ability तपासली जाते. म्हणजेच ही एक्झाम फक्त नॉलेज बेस्ड नसून ओव्हरऑल पर्सनॅलिटी टेस्ट आहे. आता बघूया पॉईंट नंबर 4, सीट्स अँड अपॉर्च्युनिटीज. MPSCद्वारे येणारी भरती ही मोठ्या प्रमाणावर असते. काही वेळा 10,000पेक्षा जास्त जागा एकाच नोटिफिकेशनमध्ये निघू शकतात. ZP schools, government secondary schools, junior colleges सर्वांसाठी वेगवेगळ्या पोस्ट उपलब्ध होतात. यामुळे TAIT Merit लागला नाही तरी हजारो जागा या माध्यमातून उपलब्ध आहे. आता बघूया पॉईंट नंबर 5, MPSC versus TET comparison. टेटमध्ये centralized merit list plus district preference सिस्टीमचा वापर केला जातो आणि तेच MPSCमध्ये independent exam plus recruitment, merit based plus interview round होतो. टेटमध्ये जागा मर्यादित प्लस कट ऑफ जास्त आणि MPSCमध्ये जागा कम्पॅरेटिव्हली जास्त प्लस रिक्रुटमेंट ट्रान्सपरंट. टेटमध्ये फेल झाले तरी MPSC ही एक स्ट्रॉंग बॅकअप स्ट्रॅटेजी आहे. आता बघूया प्रिपरेशन स्ट्रॅटेजी. टेटसाठी स्टडी केली असेल तर 50% प्रिपरेशन आधीच कव्हर झालेली असते. एक्स्ट्रा फोकस देण्याचे topics national plus state current affairs, Maharashtra GK, MPSC exam specific syllabus जसे economics, politics, history or geography. Interview प्रिपरेशनमध्ये teaching method or classroom management म्हणजेच टेट कॅन्डिडेट MPSCसाठी इझिली शिफ्ट होऊ शकतात. आता बघूया point number 7, future scope and security. MPSCद्वारे झालेला जॉब ही परमनंट आणि पेन्शनेबल असते. पोस्टिंग जिल्हा स्तरावर किंवा स्टेट लेवलवर होऊ शकते.
प्रमोशन स्ट्रक्चर खूप सिस्टमॅटिक आहे. असिस्टंट टीचर, त्यानंतर हेडमास्टर, नंतर एज्युकेशन ऑफिसर, त्यानंतर हायर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पोस्ट. म्हणजे TAIT merit fail झाले तरी MPSC exam हा करिअर सिक्युअर करण्यासाठी गोल्डन चान्स आहे. मित्रांनो, TAIT merit लागला नाही तर निराश होऊ नका, कारण MPSC शिक्षक भरती ही तुमच्यासाठी एक मोठी संधी आहे. एलिजिबिलिटी साधारण सारखीच आहे, सिलेबस देखील ओव्हरलॅप होतो आणि प्रिपरेशन बॅकग्राऊंड असल्यामुळे तुम्ही ही एक्झाम नक्कीच क्रॅक करू शकता. पुढच्या स्टेपमध्ये आपण पाहणार आहोत, टेट किंवा MPSC दोन्ही जमलं नाही तर CTET आणि TET सारख्या नॅशनल लेवलचे पर्याय काय आहेत. आता बघूया step number 3, CTET or TET opportunities, राष्ट्रीय पातळीवर संधी. मित्रांनो, आपण पाहिलं की TAIT merit fail झाले तरी MPSC शिक्षक भरती हा एक मोठा पर्याय आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, महाराष्ट्रापुरता करिअर लिमिटेड ठेवायचं का? नाही ना? म्हणूनच आता आपण बोलणार आहोत CTET आणि TET सारख्या राष्ट्रीय पातळीवरच्या संधीबद्दल. याचा फायदा असा की तुम्ही फक्त महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारतात शिक्षक होऊ शकतात. आता बघूया पॉईंट नंबर 1, CTET म्हणजे काय? CTET म्हणजे सेंट्रल टीचर एलिजिबिलिटी टेस्ट. ही परीक्षा CBSEद्वारे घेतली जाते. ही नॅशनल लेवल एक्झाम आहे. या एक्झामद्वारे तुम्ही केंद्रीय विद्यालय, नवोदय विद्यालय, सेंट्रल स्कूल्स तसेच इतर CBSE affiliated स्कूलमध्ये जॉब मिळवू शकता. ही एक्झाम वर्षातून दोन वेळा घेतली जाते. म्हणजेच महाराष्ट्रात TAIT merit लागलं नाही तरी सेंट्रल लेवल स्कूल्समध्ये तुमच्यासाठी संधी आहे. आता बघूया यामधला point number 2, CTET eligibility and structure. Paper 1मध्ये class 1 ते 5साठी एलिजिबल आणि D.Ed or D.El.Ed आवश्यक. पेपर 2मध्ये क्लास 6 ते 8साठी एलिजिबल आणि B.Ed आवश्यक आणि दोन्ही पेपर दिल्यास तुम्ही क्लास 1 ते 8पर्यंत एलिजिबल होता. एक्झाममध्ये बालमानसशास्त्र, पेडगॉगी, सब्जेक्ट नॉलेज आणि जनरल नॉलेज विचारलं जातं. ही एक्झाम पास करणं म्हणजे टीचिंग करिअरसाठी नॅशनल सर्टिफिकेट मिळवणं. आता बघूया CTET सर्टिफिकेटचे महत्त्व. CTET certificate एकदा मिळालं की त्याची व्हॅलिडिटी आता लाईफटाईम आहे. म्हणजे एकदाच क्वालिफाय झालात की आयुष्यभर तुम्ही सेंट्रल स्कूलसाठी एलिजिबल राहता. केंद्रीय विद्यालय, नवोदय, DSSSB, army school सगळीकडे CTET compulsory आहे. याचा अर्थ TAIT merit fail झाले तरी CTET तुम्हाला नॅशनल लेवलवर सिक्युअर करिअर देऊ शकतो. बघूया पॉईंट नंबर 4, महा TET, Maharashtra State Teacher Eligibility Test. ही देखील एक मोठी संधी आहे. ही एक्झाम घेतल्यावर तुम्ही महाराष्ट्रामधील गव्हर्नमेंट एडेड स्कूलमध्ये एलिजिबल होता. त्याशिवाय जर तुम्ही इतर राज्यांमध्ये सेटल व्हायचं ठरवलं तर त्या राज्याच्या TET exam देऊन तिथे देखील टीचर होऊ शकता. म्हणजे टीचिंग करिअर फक्त एका राज्यापुरतं मर्यादित ठेवण्याची गरज नाही. बघूया point number 5, opportunities after CTET or TTET.
केंद्रीय विद्यालय ही देशभरातील सर्वोत्तम सरकारी स्कूल्समध्ये येते. नवोदय विद्यालय जी रेसिडेन्शियल स्कूल्स आहे आणि या स्कूल्स हाय पे स्केल्समध्ये येतात. त्यानंतर आर्मी स्कूल्स और सैनिक स्कूल्स हा पण एक सिक्युअर जॉब प्लस एक्स्ट्रा फॅसिलिटीजसाठी परिचित आहे. प्रायव्हेट CBSE स्कूल्समध्ये पण CTET pass असल्यास डायरेक्ट प्रायोरिटी मिळते. म्हणजेच एक CTET certificate तुम्हाला भारतभरात लाखो स्कूल्समध्ये डोअर्स ओपन करून देतो. म्हणून मित्रांनो, TAIT merit लागलं नाही म्हणून निराश होऊ नका, कारण CTET आणि TET सारख्या एक्झाम तुमच्यासाठी आणखी मोठ्या संधी घेऊन येतात. CTET certificate lifetime valid आहे. केंद्रीय विद्यालय, नवोदय, आर्मी स्कूल्स या सगळीकडे डोअर्स ओपन आहेत. म्हणजेच करिअर सिक्युअर करायचं असेल तर state plus national level exam balance करून प्रिपरेशन करणं हे स्मार्ट स्ट्रॅटेजी आहे. आता बघूया step number 4, private and convent schools opportunities. मित्रांनो, आपण आतापर्यंत पाहिलं, TAIT merit लागलं नाही तरी MPSC, CTET और TET सारखे सरकारी पर्याय आपल्यासमोर आहे. पण अजून एक महत्त्वाचा मार्ग आहे, तो म्हणजे private schools and convent schools. कारण सगळ्यांनीच सरकारी जॉब मिळवायची असं नाही आणि खरं सांगायचं तर प्रायव्हेट सेक्टरमध्येही सिक्युअर आणि डिसेंट करिअर बनवता येऊ शकतं. आता बघूया यामधला point number 1, private and convent schools म्हणजे काय? प्रायव्हेट स्कूल्स म्हणजे इंडिपेंडेंटली मॅनेज स्कूल. काही CBSE, काही ICSE आणि काही स्टेट बोर्ड ॲफिलिएटेड असतात. कॉन्व्हेंट स्कूल म्हणजे मिशनरी किंवा ट्रस्ट आधारित स्कूल्स, जसे Don Bosco, Saint Mary, Convent of Jesus and Mary इत्यादी. यामध्ये discipline, English medium teaching, modern facilities याला जास्त महत्त्व दिलं जातं. आता बघूया point number 2, recruitment process. Private स्कूल्समध्ये job मिळवण्यासाठी एक्झाम नाही तर डायरेक्ट इंटरव्ह्यू होतो. काही रेप्युटेड कॉन्व्हेंट स्कूल्समध्ये written test plus demo lecture घेतलं जातं. तुमचे communication skill, subject clarity, classroom management हे फॅक्टर जास्त पाहिले जातात. CTET or TET clear certificate असेल तर प्रिफरन्स मिळते, पण काही ठिकाणी ते कंपल्सरी नसतं. म्हणजे TAIT merit लागला नाही तरी डायरेक्ट इंटरव्ह्यूने तुम्ही जॉब मिळवू शकता. आता बघूया qualification and eligibility. Minimum graduation plus B.Ed or D.Ed आवश्यक. इंग्लिश मीडियम स्कूलसाठी इंग्लिश फ्लुएन्सी खूप महत्त्वाचं आहे. एक्स्ट्रा स्किल्स बघितलं तर computer, smart class handling, activity based learning हे सगळे बोनस फॅक्टर्स आहेत. म्हणजे क्वालिफिकेशन तुमच्याकडे आधीच आहे, फक्त प्रेझेंटेशन आणि कॉन्फिडन्स इम्प्रूव्ह करायचा आहे. आता बघूया पॉईंट नंबर 4, ग्रोथ ऑपॉर्च्युनिटीज. प्रायव्हेट स्कूल्समध्ये परफॉर्मन्स बेस्ड ग्रोथ मिळतो. सुरुवातीला कमी सॅलरी असली तरी एक्सपिरियन्स वाढत गेला की हायर पोस्ट मिळतात, जसे की असिस्टंट टीचर, मग सिनियर टीचर, नंतर कोऑर्डिनेटर, नंतर व्हाईस प्रिन्सिपल आणि नंतर प्रिन्सिपल. काही कॉन्व्हेंट स्कूल्समध्ये इंटरनॅशनल एक्सपोजर पण मिळतो, म्हणजे करिअर ग्राफ स्टेडीली वर जातो. या पॉईंट नंबर 5, फायदे.
दरवर्षी हजारो स्कूल्स नवीन टीचर शोधत असतात, त्यामुळे जॉब ऑपॉर्च्युनिटीज जास्त असतात. गावात, शहरात कुठेही प्रायव्हेट स्कूल्स आहेत, त्यामुळे लोकेशन फ्लेक्झिबिलिटी मिळते. Communication and soft skill develop होतात. एक्सपिरियन्स सर्टिफिकेट मिळतं, जे नंतर सरकारी भरतीत कामी येऊ शकतं. पॉईंट नंबर 6, तोटे. सरकारी जॉब इतका सिक्युरिटी नसतो. काही ठिकाणी सॅलरी कमी असते, कामाचा ताण असतो, जसे की extra activities, events and records. Transfer policy नसते. स्कूल बदलायचं असल्यास स्वतः इनिशिएटिव्ह घ्यावा लागतो. पण मित्रांनो, हे ड्रॉबॅक्स असूनही थाउजंड्स ऑफ टीचर्स आज प्रायव्हेट स्कूल्समध्ये हॅपी करिअर करत आहेत. आता बघूया पॉईंट नंबर 7, सक्सेस फॉर्म्युला. तुमचं इंग्लिश कम्युनिकेशन स्ट्रॉंग करा. डेमो लेक्चरसाठी क्रिएटिव्ह लेसन प्लॅन तयार ठेवा. रिझ्युमेमध्ये B.Ed और D.Ed सोबत एक्स्ट्रा स्किल, जसे computer, spoken English, co curricular activities highlight करा. नेटवर्किंग करा, जसे job portals, WhatsApp group, teacher community join करा. हे स्टेप्स फॉलो केले तर TAIT merit fail झाले तरी तुम्ही प्रायव्हेट ऑर कॉन्व्हेंट स्कूल्समध्ये इझिली जॉब मिळवू शकता. म्हणून मित्रांनो, TAIT merit फेल झाले म्हणून करिअर थांबवायचं कारणच नाही, कारण प्रायव्हेट आणि कॉन्व्हेंट स्कूल्स हा एक मोठा करिअर ऑप्शन आहे. इथे तुम्हाला डिसेंट सॅलरी, ग्रोथ ऑपॉर्च्युनिटीज आणि इम्पॉर्टंटली टीचिंग पॅशन जपायला प्लॅटफॉर्म मिळतो. पुढच्या स्टेपमध्ये आपण पाहणार आहोत SSC आणि इतर सेंट्रल रिक्रुटमेंटमधील करिअर चान्सेस. आता बघूया point number, sorry, step number 5, SSC, railway and other government exam. मित्रांनो, आज भारतात अशा शेकडो सरकारी एक्झाम आहेत ज्या फक्त टीचर नाही तर एक शिक्षित स्मार्ट व्यक्ती म्हणून तुम्हाला मोठं करिअर देऊ शकतात आणि त्यात सगळ्यात पॉप्युलर आहेत SSC, railway आणि इतर सेंट्रल गव्हर्नमेंट रिक्रुटमेंट. आता बघूया पॉईंट नंबर 1, SSC म्हणजे काय? SSC म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशन, म्हणजेच केंद्र सरकारची भरती संस्था. यामार्फत दरवर्षी हजारो पदांसाठी भरती होते, जसे ग्रॅज्युएट लेवलवर SSC CGL, 12th लेवलवर SSC CHSL, SSC MTS, SSC stenographer, SSC Delhi police, GD constable. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे TAIT merit किंवा टीचर एलिजिबिलिटी सर्टिफिकेट इथे लागूच होत नाही. म्हणजे तुम्ही B.Ed, MA, BSc, BCom असलात तरी SSCद्वारे सरकारी नोकरी मिळवू शकता. आता बघूया पॉईंट नंबर 2, SSC CGL, टीचर्ससाठी golden exam. SSC CGL म्हणजे कंबाईंड ग्रॅज्युएट लेवल एक्झाम. या एक्झामद्वारे तुम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंट ऑफिसमधील पदे मिळतात, जसे income tax officer, assistant in Ministry of Education, audit officer, preventive officer, statistical investigator. ही पदे क्लास बी गव्हर्नमेंट पोस्ट असतात आणि स्टार्टिंग सॅलरी 50,000 ते 75,000पर्यंत असते. म्हणजे TAIT merit लागला नाही तरी सेंट्रल गव्हर्नमेंट ऑफिसर बनण्याचा मार्ग ओपन आहे.
आता बघूया point number 3, Railway Recruitment Board opportunities. भारतीय रेल्वे म्हणजे देशातील सगळ्यात मोठी सरकारी संस्था. इथे दरवर्षी लाखो रिक्त पदे भरली जातात. शिक्षकांसाठी योग्य पदे जसे RRB, NTPC, non technical popular categories, यामध्ये clerk, station master, junior assistant, RRB group डीमध्ये basic government level job, RRB ministerial and associated कॅटेगरीजमध्ये translator, lab assistant, stenographer etcetera. यामध्ये क्वालिफिकेशन फक्त ग्रॅज्युएट असणे पुरेसे आहे. म्हणजे TAIT Merit नाही लागला तरी तुम्ही रेल्वेमध्ये स्थिर पेन्शन बेस्ड नोकरी मिळवू शकता. आता बघूया पॉईंट नंबर 4, इतर केंद्र सरकारच्या परीक्षा. UPSC, Union Public Service Commission, ही देशातील सर्वोच्च परीक्षा मानली जाते. टीचरपासून कलेक्टर, डेप्युटी सुप्रिटेंडंट, असिस्टंट कमिशनरपर्यंतचा प्रवास शक्य आहे. B.Ed or MA qualification असलेले अनेक शिक्षक UPSCमध्ये यशस्वी झाले आहेत. IBPS और SBI bank एक्झाममध्ये प्रोबेशनरी ऑफिसर, क्लर्क, SO पदांसाठी ही परीक्षा असते. मंथली सॅलरी 45,000 ते 70,000पर्यंत असते. LIC, EPFO, ESIC, FCI, DRDO, ISRO, NIC या संस्थांमध्ये देखील दरवर्षी ग्रॅज्युएट लेवल भरती होते. म्हणजे तुमचं शिक्षण जरी शिक्षक बनण्यासाठी झालं असेल तरी त्या डिग्रीने तुम्ही देशाच्या कुठल्याही सरकारी क्षेत्रात प्रवेश करू शकता. पॉईंट नंबर 5, आता या एक्झामसाठी तयारी कशी सुरू करावी? डेली 3 ते 4 तास बेसिक सब्जेक्ट अभ्यासा, जसे quantitative aptitude, reasoning, English, general awareness. YouTube, Telegram आणि फ्री ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर भरपूर मटेरियल्स उपलब्ध आहे. दररोज मॉकटेस्ट द्या आणि तयारी सतत चालू ठेवा. TAIT मेरिटमध्ये फेल झालात म्हणून थांबायचं नाही. या परीक्षांसाठी तयारी सुरू करा, कारण तुम्ही आधीच डिसिप्लिन आणि नॉलेजेबल आहात. आता बघूया टीचर बॅकग्राऊंड ॲडव्हान्टेज. शिक्षक म्हणून तुम्ही आधीच विषय समजावून सांगायला, नोट्स बनवायला आणि वेळेचं मॅनेजमेंट करायला शिकलात. हे सगळे SSC, railway, bank एक्झाममध्ये खूप उपयोगी पडतं. तुमची कन्सिस्टन्सी आणि पेशन्स हे तुमचे मोठे शस्त्र आहे. म्हणजे तुमच्याकडे आधीपासून यशासाठी लागणाऱ्या क्वालिटीज आहेत, फक्त डायरेक्शन बदलायची गरज आहे. म्हणून मित्रांनो, सरकारी शिक्षक न झालात तरी तुम्ही सरकारी अधिकारी बनू शकता. SSC, railway, UPSC, bank हे सगळे मार्ग तुमच्यासाठी ओपन आहे. TAIT Merit लागलं नाही ही फक्त एक एक्झाम होती, पण आयुष्याचं मेरिट तुम्ही अजून ठरवायचं आहे. अनेक शिक्षकांनी TAIT मेरिटमध्ये नाव न लागल्यावर SSC किंवा रेल्वे एक्झाम देऊन मोठ्या पदांवर पोहोचले आहेत. फॉर एक्झाम्पल, एक शिक्षिका ज्यांनी SSC CGLद्वारे इन्कम टॅक्स ऑफिसर बनल्या, एक D.Ed candidate जे रेल्वेमध्ये स्टेशन मास्टर झाले, त्यांची कथा एक गोष्ट सांगतात, "Merit list doesn't define your destiny, तुमचा डिटर्मिनेशन डिफाईन करतो." आज आपण डिटेलमध्ये समजलो की टेट हा करिअरचा शेवट नाही. मेरिट लागला नाही म्हणून निराश होण्याचं काही कारण नाही, कारण अजून खूप डोर्स ओपन आहेत. MPSC, ZP, केंद्रीय विद्यालय, CTET, SSC, banking, private schools. तुमचं करिअर एका एक्झामवर डिपेंड ठेवू नका. पुढे जा, वायडर दृष्टिकोन ठेवा आणि प्रत्येक चान्सला युटिलाइज करा. व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या कमेंट्सवरून मी पुढचा व्हिडिओ बनवणार आहे. कोणत्या एक्झामबद्दल फुल प्रिपरेशन गायडन्स हवी आहे ते नक्की लिहा. तोपर्यंत सतत शिकत राहा, पुढे जात राहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. Thank you so much for watching.